अरे पप्प्याला आडवं सर की तू यार. आ, मला भरलं तुझं वार ग, आणि मी तुझा उमेदवार ग. तुझ्या एकमतासाठी माझं काळीज, एकमतासाठी माझं काळीज. रेडी घेतो ना, शांत बसा थोडस. मला भरलं तुझं वार ग, आणि मी तुझा उमेदवार ग. मला भरलं तुझं वार ग, आणि मी तुझा उमेदवार ग. तुझ्या एकमतासाठी माझं काळीज फुटतंय, तुझ्या एकमतासाठी माझं काळीज फुटतंय. जवा बघतीस तू माझ्याकडं, जवा बघतीस तू माझ्याकडं. ए माझी आई, अगं गाणं बंद केलंय की. याला म्हणते ती चावी देणं सोडून देणं. बघ पुन्हा त्याच्या हा आपला असा झटका म्हणून चार वर्ष तारीख मिळाली नाही दादा. गॅरंटी के साथ हमको जवा बघतीस तू माझ्याकडं, जवा बघतीस तू माझ्याकडं, मला आमदार झाल्यासारखं. जवा बघतीस तू माझ्याकडं, जवा बघतीस तू माझ्याकडं, मला मेरे लाडी को सासरवाड़ी को लेके जाओ क्या, मेरे लाडी को सासरवाड़ी को लेके जाओ क्या, जाओ क्या. हॅलो हॅलो, मेरे लाडी को सासरवाड़ी को फ्रेंच जातो ना कधी मग कशामध्ये म्हणते, मेरे लाडी को सासरवाड़ी को लेके जाऊ क्या, जा बोल मैं हलके बजाऊ क्या, सासरवाड़ी को लेके जाऊ क्या, मेरे लाडी को सासरवाड़ी को लेके जाऊ क्या, जाऊ क्या. अरे मैं तुझसे मिलने आ जाऊ क्या, जुनं ते सोनं असते है का नाही. मैं तुझसे मिलने आ जाऊ क्या, बोल मैं हलके बजाऊ क्या.
मशहूर मेरे इश्क की कहानी हो गई. बंटी बंटी बंटी, ओ मेरी निशानी कहानी में देखो कहाँ चली आई. कहते हैं ये दीवानी मस्तानी हो. एकटीच गेली होती, एकटीच गेली. हर दीवानी मस्तानी हो गई. मशहूर मेरे इश्क की कहानी हो गई. कहानी में देखो कहाँ
कहते हैं ये दीवानी
मस्तानी हो गई. हाँ दीवानी हाँ दीवानी ओ राजा को रानी से प्यार हो गया, पहली नजर में पहला प्यार हो गया. सीधे जिगर दोनों घायल हुए, सीधे नजर में एतबार हो गया. राजा को रानी पहली नजर में पहला प्यार हो गया. सीधे जिगर दोनों घायल हुए, सीधे नजर किसी दिन बनूंगी राजा की रानी जरा. अभी तो मिले हो, अभी तुम ना जाना कि दिल बन गया है तुम्हारा दीवाना. हो फिर से कहना. ऐका ऐका, या डान्सला तोड नाही. किती दिवस तुम्ही डान्स दाबून ठेवला होता, कसा बाहेर पडला सांग सांगून. अंतर वाढवा आता थोडस. सगळे गुडघ्यावर बसा बरं. Bye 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 bye. सुटला माझा पदर बाई मी, पदर बाई मी नव्हते भानात. बाई सुटला माझा पदर बाई मी नव्हते भानात. आणि काळूबाईचं वार माझं आणि काळूबाईचं वार माझं भरलं.
माझा पदर बाई धूम धामक, माझा पदर बाई धूम धामक. कोण जागे भरला काल डोक्याच्या बाईला सोस घागार. आई माझा उधार. कभी देखे हो का ऐसा?
हॅलो.
नहीं ना, ये हमारी वैरायटी और क्वालिटी है. चलो बुड़बक उभा रह जाओ तो भी भूलना मत.
एकला विठुरायाला संसार पेला.
म्हणून दोन्ही हात वर करा आणि परमेश्वराकडे प्रार्थना करा की राहुल दादांना उदंड आयुष्य लाभो आणि त्यांच्याकडनं अशीच कामं होत राहो, एवढंच मागा. बाई पण सांगण्याची गोष्ट नाही, बाई पण जगण्याची गोष्ट आहे. म्हणून दोन्ही हात वरतीच ठेवा. रेडी दिले? बाई पण भारी देवा, बाई पण भारी देवा, ए बाई पण भारी देवा, बाई पण भारी देवा, बाई पण भारी देवा, बाई पण भारी देवा, बाई पण. अरे संसार संसार जगता वाचुल्यावर आधी हाताला चटका मग मिळते भाकर. सगळे सगळे मग मिळते भाकर. बाई पण भारी देवा, बाई पण. बसू नका. परमेश्वरानं दोन मिनिटच उभं राहायला सांगितलं, तुमच्या स्वतःसाठी आहे. आजपर्यंत हे केलं कधी? कधी संधी?
विठ्ठल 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 विठ्ठल.
बोला विठ्ठल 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 विठ्ठल. आवाज नाही ना? विठ्ठल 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 हरी ओम विठ्ठल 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 माऊली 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 विठ्ठल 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 पंढरीनाथ भगवान की.